तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की आपण सहाणेवर आलो आहे आणि आज आपल्या ग्रामदेवतेचीच म्हणजेच बहिरी चालकुबाची इथे सहाण भरली. आणि मागच्या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवलं होतं की संपूर्ण सहाण भरण्याचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर आपण या त्याच व्हिडिओला कंटिन्यू पुढे घेतोय. तर हा दुसरा पार्ट आहे त्याच व्हिडिओचा. तर आत्ता आपण निघालो होतो मागच्या व्हिडिओप्रमाणे आमच्या काळभैरी चालकोबाच्या आणि भरण्याच्या श्री काळकाई देवीच्या भेटीच्या प्रसंग बघायला. तर चला ही व्हिडिओ कंटिन्यू पुढे करूयात आणि बघूयात की आजचा हा जो कार्यक्रम आहे म्हणजेच भाऊ बहिणीचा भेटीचा कार्यक्रम, तो कशाप्रकारे आपल्या गावच्या सीमेवर म्हणजे भरण्याच्या आणि आमच्या गावच्या म्हणजेच कळवणीच्या सीमेवर कशा प्रकारे साजरा केला जातो. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा.
आणि या बहिरी चालकोबा देवस्थानच्या वतीने आले सर्व भक्तभाविकांचे हार्दिक स्वागत. प्रत्येकाने विशेष काळजी घ्यायची आहे. हायवे रोड आहे, सतत पट्ट्याच्या इकडे सर्वांनी चालायचं आहे. पालखी भेटीचा कार्यक्रम साजरा होत आहे. काही क्षणामध्ये या सोहळ्याचा आपण मानकरी ठरणार आहोत. श्रीदेवी आई काळकाई माता पालखी आणि आपली ग्रामदेवता भैरी चालकोबा पालखी, या दोन्ही पालख्यांचे समीकरण होणार आहे, मिलन होणार आहे पालखी भेटीच्या स्वरूपामध्ये. तरी सर्व स्वयंसेवक हे जबाबदारी.
व्यक्तिमत्व आहे, त्यांनी विशेषतः गाड्यांची गती रोखून कार्यक्रमाला गालबोट लागलेला असो परिस्थितीमध्ये प्रत्येकाने शिस्तीचं पालन करायचं आहे. प्रत्येकाने शिस्तीचं पालन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. प्रत्येक स्वयंसेवकांनी या कार्यक्रम स्वरूपामध्ये
आमच्या माणसाने घेतलाय ना.
सर्वांनी हा चतुर्थमान सोहळा पार पडायचा आहे. शिमग्याचा सण सुरू झालेला आहे. पहिला दिवस आहे. सात भरून आपली पालखी काळकाई भेटीच्या 2024 शिमगोत्सव सोहळा या 2024 शिमगोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने 10 दिवसाच्या होळी आणि रात्री लागलेला होम आपण वाईट विचारांची होळी केलेली आहे आणि आज ग्रामदेवतेची सांज भरून सुंदर असं आपण या ग्रामदेवतेचं दर्शन घ्या. पालखी भेटीचा कार्यक्रम भरणेगावची आई काळकाई माता आणि आपल्या ग्रामदेवता कळंबणी गावची ग्रामदेवता भैरी चालकोबा या दोन्ही पालख्यांचा आता.
पालखी भेट होत आहे. महाराष्ट्र सर्वांनी बलिदान गोबाच्या नावाने, नावाने, बलिदेवाच्या नावाने, आई देवी काळकाई मातेच्या नावाने, चांगलं चांगलं बलिदान गोबाच्या नावाने.
तर कसा वाटला हा सोहळा?
खूप छान वाटला.
हा ना, पण थांबले ना जास्त वेळ रे, थोडा वेळ नाचवायला पाहिजे होती. मग किती वेळ ठेवली?
नाही लगेच ते आलं,
ते त्यांनी किती वेळ थांबवले होते?
ते पहिले आलं होतं, जो पहिले येतो तो.
होय ना. तर असा होता हा काळकाई आणि आमच्या भैरी चालकोबाचा पालखी सोहळ्याचा भेटीचा कार्यक्रम. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन दाबा. आणि ही व्हिडिओ आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.